नमस्कार, मी रुपाली, रूपम रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपली उन्हाळी वाळवण सिरीजची आज नववी रेसिपी आहे. तर आज आपण गव्हाची कुरडई कशी बनवणार ते पाहणार आहोत. खूप जणांची रिक्वेस्ट होती की गव्हाची कुरडई दाखवा, तर तीच रेसिपी आज आपण पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण गहू भिजत घालण्यापासून चीक काढून त्याची कुरडई बनवण्यापर्यंत सर्व स्टेप आपण पाहणार आहोत. चला मग बनवायला सुरुवात करूया. आपल्या उन्हाळी वाळवणाची सिरीज सर्वांना खूप आवडते, ते तुमच्या कमेंटमधून मला समजतंय, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानते. चला आता कुरडई कशी बनवते ते पाहूया. कुरडई बनवण्यासाठी आपण हा पाच किलो गहू घेतलेला आहे. गहू आपण चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आहे, एकदम मोठा मोठा असा घ्यायचा आहे. तर या गव्हाला आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि भिजत ठेवून देऊया. हा गहू आपण पहिल्या दिवशी सकाळी भिजत घातला की तिसऱ्या दिवशी संध्याकाळी गहू वाटण्यासाठी घ्यायचा आहे. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी गहू आपण वाटून घेतला तर चांगला पांढरा शुभ्र असा चीक पडतो आणि आपली कुरडई पण पांढरी शुभ्र होते. अशा पद्धतीने दोन तीन वेळा गहू आपण चांगला धुवून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये दुप्पट तिप्पट पाणी घालून, कारण भरपूर पाणी घालायचं आहे, कारण गहू हा भिजतो आणि फुगतो, म्हणून जास्त प्रमाणात पाणी घालून ठेवून द्यायचं आहे. आणि रोज आपल्याला हा गहू स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे गव्हाचा आपल्याला वास येणार नाही. तीन दिवसानंतर संध्याकाळी आपण गहू वाटण्यासाठी घेतलेला आहे. तर हा गहू चांगल्यापैकी भिजलेला आहे. तुम्हाला दिसत असेल की चांगला गहू फुगलेला आहे. आणि शक्यतो भांडं घेताना मोठं भांडं ठेवा, म्हणजे गहू आपला चांगला भिजतो. अशा पद्धतीने गहू आपला भिजलेला आहे. आता वाटण्यासाठी घेऊया. तर गव्हामधून चीक काढण्यासाठी मी एक मशीन वापरलेली आहे. ही मशीन अगदी भांड्याच्या दुकानामध्ये सहज आपल्याला मिळून जाते. ह्याच्यामध्ये आपल्याला चीक पटकन काढता येतो आणि चीक चांगला पांढरा शुभ्र निघतो, म्हणून ही मी मशीन वापरलेली आहे. तर मशीन मग कशी लावायची ते मी तुम्हाला दाखवते. एक लोखंडी स्टूल मी घेतलेला आहे आणि त्याच्यावर एक फळी ठेवलेली आहे आणि या फळीलाच मी ही मशीन अटॅच केलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने ह्याच्यामधून आपल्याला चीक काढता येतो. अशा प्रकारे ते फळीला मशीन आपल्याला लावून घ्यायची आहे. हा जो स्क्रू आहे तो आपल्याला ॲडजस्ट करण्यासाठी आहे. हा स्क्रू ॲडजस्ट करून आपल्याला गहू जसा वाटायचा आहे तसा वाटता येतो. म्हणजे जर बारीक हवा असेल तर बारीक किंवा थोडासा मीडियम वाटायचा असेल तर मीडियम, ह्या तर ह्या स्क्रूने आपल्याला करता येतो. अशा प्रकारे आपण ही मशीन लावून घेतलेली आहे. आता वाटायला सुरुवात करूया. मशीनच्या समोर आपल्याला अशी प्लेट ठेवायची आहे, जेणेकरून तिथं वाटलेला गहू पडेल आणि वरती त्याला एक अटॅचमेंट असं झाकण येतं, त्याच्यामधून आपल्याला गहू टाकायचा आहे. गहू वाटण्यासाठी दोन माणसं आपल्याला लागतात, एक समोर बसण्यासाठी आणि एक फिरवण्यासाठी.
अशा प्रकारे आपल्याला फिरवायचं आहे, थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल आता आता ते भांड्यामध्ये वाटलेला गहू पडतोय. अशा प्रकारे आपण गहू वाटून घेतलेला आहे. अगदी पांढरा शुभ्र चीक ह्याच्यामधून निघतो, कारण फक्त अर्धा अर्धा गहूच वाटला जातो, जास्त वाटला जात नाही. मिक्सरमध्ये आपण घासून वाटल्यामुळे चीक असा लालसर होतो, म्हणून आपल्याला मिक्सरपेक्षा ही मशीन खूप सोपी जाते. आता गहू हा वाटलेला आहे, तो एका पातेल्यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे थोडंसं, तर त्या पाण्यामध्ये टाकूया. त्यातला जो चीक आहे तो असा घट्ट होऊन बसत नाही, लूज होतो आणि काढायला पण आपल्याला सोपं जातं. तर अशा प्रकारे सर्व गहू आपण वाटून घेतलेला आहे. आता ह्याच्यामधून आपल्याला चीक काढायचा आहे. अशा पद्धतीने आपण वाटलेला जो गहू आहे तो पहिल्या पाण्याने धुवून घेतलेला आहे, तर त्यातला आपण चीक काढून घेतलेला आहे. आता परत एकदा जो आपण राहिलेला चोथा आहे त्याच्यामध्ये पाणी घालून परत व्यवस्थित धुवून घेऊया, म्हणजे त्यातला चीक आपण काढून घेऊया.
अशा पद्धतीने आपण दुसऱ्या पाण्याने पण हा चोथा धुवून घेतलेला आहे. आता आपण तिसऱ्या पाण्यामध्ये हा चोथा परत एकदा धुवून घेणार आहोत. जो सगळ्यात पहिल्यांदा आपण चीक काढलेला असतो त्या पातेल्यातला जो चोथा आहे तो आपल्याला परत एकदा पाण्याने धुवून घ्यायचा आहे, कारण त्याच्यामध्ये चीक राहिलेला असतो तो आपल्याला काढून घ्यायचा असतो. तर अशा प्रकारे राहिलेला चोथा परत एकदा मी पाण्याने धुवून घेते. तुम्हाला दिसत असेल त्यातला जो चीक आहे तो परत निघालेला आहे. आपण जो वाटलेला गहू आहे तो मी तीन पाण्याने टोटल धुवून घेतलेला आहे. आता सर्व व्यवस्थित आपण गाळून घेतलेला आहे. आता एका पातेल्याला मी हे कॉटनचं कापड लावलेलं आहे, व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि त्याला मी थोडंसं मीठ चोळणार आहे, कारण ते चिकट होऊ नये कापड, म्हणून मीठ चोळलेलं आहे मी. आता हा सर्व चीक आपण ह्या कापडामधून गाळून घेऊया. मग त्यातला जो बारीक कोंडा वगैरे असेल, काय राहिला असेल तर त्या कापडामधून गाळून निघतो आणि आपला पांढरं शुभ्र चीक असा खाली पातेल्यामध्ये राहतो. थोडंसं हलवून घेते मी, कारण चीक आपला आळून खाली बसलेला असतो. तुम्हाला दिसत असेल की जो बारीक कोंडा आहे, लालसर असतो, तो असा कापडावरती राहिलेला आहे. तर माझा एका पातेल्यामध्ये चीक बसलेला नाही म्हणून मी दुसऱ्या पातेल्यामध्ये गाळून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण हा चीक सर्व गाळून घेतलेला आहे. आता हा आपण रात्रभर असाच ठेवून द्यायचा आहे. मग त्यातलं जे पाणी आहे ते निवळतं आणि चीक खाली बसतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपला चीक आहे तो पूर्णपणे निवळलेला आहे. आता हे जे वरचं पाणी आहे ते आपण काढून घ्यायचं आहे आणि खाली राहतो तो सर्व चीक असतो.
आणि हे एक्स्ट्राचं पाणी सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा चीक राहिलेला आहे खाली. आता ह्याच्यापासून आपल्याला कुरडई बनवायची आहे. तेवढं पाणी आपलं त्याच्यामधून निघालेलं आहे आणि चीक एवढं आपल्याला निघालेला आहे. हा जो चीक आहे त्याच्यामध्ये सर्व घाटी असतात त्या आपण फोडून घेतलेल्या आहेत आणि तो चीक आपण मोजून घेऊया. त्या हिशोबानेच आपल्याला पाणी ठेवायचं आहे. ते पाच लिटरचं पातेलं आहे माझं, तर पाच लिटर चीक आपला हा पडलेला आहे. त्या हिशोबाने मी पाणी ठेवणार आहे सात लिटर. सात ते साडेसात लिटर तुम्ही पाणी ठेवू शकता. आणि आता हे पाणी आपण उकळण्यासाठी ठेवून देऊया. पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यामधलं आपल्याला दोन लिटर पाणी काढायचं आहे. तुम्ही जर सात लिटर पाणी ठेवलं असेल तर त्यातलं दोन लिटर पाणी काढा आणि तुम्ही जास्त ठेवलं असेल तर त्याच्यातून जास्त पाणी काढून आपल्याला पाच लिटर पाणी फक्त त्याच्यामध्ये शिल्लक ठेवायचं आहे. म्हणजे जर पाच लिटर चीक निघाला असेल तर पाच लिटर पाणी आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एकशे ऐंशी ग्रॅम मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित हलवून आता चीक घालून व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर हा गव्हाचा चीक पाण्यामध्ये घातल्याबरोबर आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. जर गव्हाच्या चिकाच्या गाठी झाल्या तर त्या आपल्याला फोडणं अवघड जातं, म्हणून आपल्याला हलवत राहायचं आहे व्यवस्थित. आणि चीक शिजताना गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे, बारीक ठेवायची नाही आहे. आता चीक मिळून यायला लागलेला आहे, त्यामुळे आपल्याला पटपट हलवायची जरा थोडीशी गडबड करावी लागते. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीने आपल्याला चीक हटवून घ्यायचा आहे. तुमचा जर गहू जुना असेल तर गव्हाला पाणी जास्त लागतं आणि नवीन असेल तर कमी लागतं. त्या हिशोबाने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता आणि प्रत्येकाच्या गव्हाच्या ह्याच्यावर अवलंबून असतं पाण्याचं प्रमाण, म्हणून तुमच्या अंदाजे व्यवस्थित तुम्ही पाणी घालूनच चीक बनवा. म्हणून पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये परत एकदा आपण पाणी घातलेलं आहे एक लिटर आणि व्यवस्थित आपण हलवून घेणार आहोत. असा चीक व्यवस्थित मिळून आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करून परत एकदा चीक व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. परत मी अर्धा लिटर पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. असं दीड लिटर पाणी मी परत याच्यामध्ये घातलेलं आहे. टोटल आपलं साडेसहा लिटर पाणी झालेलं आहे.
आणि मी चीक जरा थोडासा घट्ट बनवते, कारण मला कुरडईची तार आहे ती सुट्टी आवडते, कुरडई चपटी झालेली आवडत नाही. म्हणून मला टोटल साडेसहा लिटर पाणी लागलेलं आहे. पण जे पाणी घातलेलं आहे ते तो थोडंसं तळापर्यंत पण आपल्याला घालवायचं आहे, म्हणजे खाली आपला चीक लागत नाही, करपत नाही. आता टोटल सात लिटर पाण्यामधून आपलं दीड ग्लास पाणी शिल्लक राहिलेलं आहे, कारण मी घट्ट चीक बनवलेला आहे. तुम्हाला जर अजून थोडासा पातळ चीक बनवायचा असेल तर तेवढं पाणी तुमचं संपू शकतं. एवढी फ्लेम मी गॅसची ठेवलेली आहे आणि याच्यावर तवा ठेवून आपल्याला हा चीक वीस मिनटं चांगला वाफ येऊन द्यायची आहे. वीस मिनटं झालेली आहेत, चिकाला चांगली वाफ आलेली आहे. आता व्यवस्थित एकदा हलवून घेऊया. चिकाला पाणी पण सुटतं थोडंसं, तर व्यवस्थित सर्व पाणी आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व एकसारखं करून घेतलेलं आहे. या कुरड्यांना थोडीशी मेहनत जरा जास्तच लागते. तुम्हाला दिसत असेल की आपला चीक असा पारदर्शक व्हायला लागलेला आहे. चीक पारदर्शक दिसायला लागला की आपला चीक व्यवस्थित शिजलेला आहे असं समजायचं. आता एकसारखं करून घेऊया. आणि चीक कच्चा राहिला तर कुरडईचे तुकडे पडतात, मग त्याचा भुगा होतो. हे चीक आपल्याला व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे, ह्याची काळजी घ्यायची आहे. आता एकसारखं करून अगदी मंद गॅस करून दहा मिनटं आपण परत एकदा शिजून घेऊया. दहा मिनटानंतर आपण आता कुरडई घालायला घेतलेली आहे. थोडं थंड पाण्याचा हात घेऊन मी हा कुरडईचा चीक सोऱ्यामध्ये भरलेला आहे. गरम गरमच आपल्याला ह्या कुरडया घालायच्या असतात, थंड होऊन द्यायच्या नसतात. आणि झाकण ठेवायचं असतं पातेल्यावरती, म्हणजे आपला चीक लवकर थंड होत नाही. अशा प्रकारे आपण कुरडया घालून घ्यायच्या आहेत. चीक जर थंड झाला तर कुरडई घालणं आपल्याला अवघड पडतं, म्हणून गरम गरमच आपल्याला कुरडया ह्या घालून घ्यायच्या असतात. आणि गव्हाच्या कुरडई घालण्यासाठी आपल्याला मदतीला कोणीतरी लागतं, एकट्याने होत नाही.
तर आमच्याकडे थोडासा राहिलेला चीक आहे तो आम्ही अशा पद्धतीने खातो. त्याच्यामध्ये दूध, तूप वगैरे साखर घालून खूप छान लागतो आणि हा गव्हाचा चीक खूप पौष्टिक पण असतो. तुम्हाला गोड चीक आवडत नसेल तर नुसता मिठाचा चीकसुद्धा हा गव्हाचा खूप छान लागतो आणि खूप पौष्टिक पण असतो. आमच्याकडे अशा प्रकारे हा चीक खाल्ला जातो. तसं पातळ करून हा चीक आम्ही खाल्लेला आहे. तो दोन दिवस कडक उन्हामध्ये कुरडई चांगली वाळून घ्यायची आहे. दोन दिवसामध्ये आपली ही कुरडई वाळून तयार होते. तर अशा पद्धतीने आपली कुरडई छान वाळलेली आहे. पांढरी शुभ्र अशी आपली ही कुरडई तयार आहे. तर व्यवस्थित चीक शिजल्यामुळे अजिबात तारा वगैरे काही पडलेला नाही आहेत, म्हणजे त्याचा भुगा झालेला नाही आहे. त्यामुळे छान अशी ही कुरडई आपली तयार आहे. तर हे पाच किलो गव्हापासून आपल्याला मिळते अडीच किलो कुरडई. तुम्ही पाहू शकाल की याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणातच तुकडे झालेले आहेत, जास्त प्रमाणात नाही. जे साईडचे तारा असतात त्याच फक्त निघालेले आहेत. आता आपण तळून पाहूया. तुम्ही पाहू शकाल की कुरडई किती छान फुललेली आहे. तर ही कुरडईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया अशीच उन्हाळी वाळवणाची रेसिपी घेऊन पुढील भागामध्ये.